आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा oh. मालेगाव तालुक्यातील वडवाडी येथील ग्रामस्थ संतप्त गावात बाहेरच्या राजकीय व्यक्तींचा हस्तक्षेप काढला मोर्चा दिले निवेदन गावाबाहेरील राजकीय व्यक्तींच्या हस्तक्षेपामुळे स्थानिक शांतता धोक्यात आली आहे राजकीय बुद्धीने गुन्हे गुन्हे दाखल केले जात आहेत असा आरोप करत हे त्वरित मागे लक्ष वेधण्यासाठी वडवाडी ग्रामस्थांनी तहसील कार्यालयावर मूक मोर्चा नेला प्रांताधिकारी व तहसीलदारांना निवेदन दिल्यानंतर ग्रामस्थ माघारी परतले मालेगाव तालुक्यातील वडवाडी येथील आदिवासी समाजाचे गहिनाबाई मोरे व तिचा पती बाबुलाल मोरे यांना घराच्या जागेसाठी दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस च्या ग्रामसभेत ठराव केला बंडुकाका बच्चा व राकेश पाटील यांनी या प्रकरणात हस्तक्षेप करत नियोजित जागे ऐवजी दुसऱ्या जागे घर बांधण्याचा घाट घालून वडवाडी ग्रामस्थान विरुद्ध वडनेर खाकुर्डी ठाण्यात अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली आहे असा आरोप करत ग्रामस्थांनी येथील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयापासून मुख मोर्चा काढला कॅम्प रोड मार्गे हा मोर्चा नवीन तहसील कार्यालयावर आला यावेळी मोठ्या संख्येने महिला पुरुष सहभागी होते सन दोन हजार चोवीस च्या विधानसभा निवडणुकीतील अपक्ष उमेदवार बंडू काका यांनी गावातील गावातील लोकांना मदतीसाठी ऑफर दिली होती लोकांनी ऑफर नाकारली याचा रथ मनात ठेवून बच्छाव त्यांचे समर्थक राकेश पाटील व इतरांनी आकसा पोटी दिनांक एकोणवीस मे रोजी दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला होता या मोर्चामध्ये बच्चाव यांनी निंदनीय भाषा वापरली गावातील लोकांना वडनेर खापुर्डी पोलीस ठाण्यात बोलावून पोलिसांसमक्ष धमकी दिली हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाल्याचा दावा आंदोलकांनी आहे मोरे दाम्पत्याला वळवाडी गावठाण परिसरातील आदिवासी वस्तींच्या समोर मुलांच्या घराजवळ घर बांधण्यासाठी जागा मंजुरीचा ठराव केला आहे मात्र बच्छाव स्थानिक स्तरावर हस्तक्षेप करून गावातील शांततेला बाधा निर्माण करत आहेत असा आरोप ग्रामस्थांनी केला गावाडी गावात म्हणजे म्हणजे मारा, महाराष्ट्रातील असे एकूण वर्ष गाव आहे की ज्या गावामध्ये कुठल्याही प्रकारचे भांडण तंटा प्रशासन व्यवस्थापन शिस्त ही पाळलेली आहे आणि आता स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आता आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं भांडण झालेलं नाही ज्या माणसांनी आमच्याकडे गावामध्ये द्वेष निर्माण केला तो बंडू काका बंडू काकांनी पृष्ठवर्गावर जे निर्माण हे केलेलं आहे तर तुमच्या बंडू काकांना माझं स्वतःचा हुआ नाही की त्यांनी एक घर घ्यावं एक फॅमिली घ्यावी पृष्ठभायचे मी हे घरी ठेवतो मी हे पण सांगतो की मी बाबा आमटे बरोबर एक वर्षी मी काम केलेलं आहे त्याचे प्रकाश आमटे आणि विकास आमटे हे माझे वर्ग मित्र आहेत ते स्वतःच्या प्रसिद्ध गावाचे हे करण्यासाठी एवढं ते आम्हाला झाले आमच्या गावाला निवडणुकीच्या काळामध्ये हा पैसे देऊन उद्योग देऊन दे आला दोन लाख रुपये आणि दोन लाख रुपये द्यायला सांगितले मधुकर पाटला मधू पाटलांनी सांगितलं मी देणार याचे पहिलं मूलभूत कारण म्हणजे आमच्या गावामध्ये एक आदिवासी कुटुंब त्यांना लेप्रशी झालेला होता म्हणजे जे महारोप झालेला होता त्या लोकांना जवळजवळ जेव्हापासून आमच्या गावांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आणि त्याच्यानंतर त्यांना जागा देण्याबाबत त्यांच्या जा ग्रामसभेने ठराव केला आणि ह्या हीच जागा द्या पण नंतर हे संतोषी संतोषीमान आले की यांना इथं इथंच जागा दिली पाहिजे इथंच हे केलं पाहिजे तो केवळ त्या न्यायपुटी यांनी या पाच लोकांवरचे गुन्हे अठरा शिटीचा गुन्हा कसा दाखल करतात काय होता हे त्यांनासुद्धा देखील माहिती नाही मी जो अठरा शिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्याची पूर्व पूर्वपीठिका आहे तो ह्या लोकांना अन्याय करणार आहे तो काय जे गुन्हे दाखल झालेत ते माझे घ्यावेत आमची आग्रहाची सर्व गावकऱ्यांची विनंती आहे आणि ज्यांनी खोटे दाखल आपलं दाखल केले गुन्हे त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे असं आमच्या सर्व गावकरी लोकांचं म्हणणं माझं लो मा, नाव नंदिनी नंदिनी पाटील मी नानाजींची सून आहे काळू पुतळा फॅमिलीची मेंबर आहे आणि आम्ही गाव मुद्द्यावरून इथं आलेलो आहे फक्त गाव मुद्द्याचा इशू यांनी घर फॅमिली सगळं यांनी सरसकट नेलं याच्यासाठी यांनी फॅमिलीवर पण जिथं एका व्यक्तीने फक्त विरोध केला तर त्यांच्या विरुद्ध वाईट वाईट पसरवलं गेलं किंवा लेडी विषयी पण घाण बोललं गेलं आणि हे एका प्रतिष्ठित व्यक्तीने केलेले बंडू काकांनी व्हिडिओ व्हायरल केलेले आहेत आम्हाला पूर्ण पूर्ण प्रकारे टॉर्चर केलं जात आहे फक्त की गाव मुद्द्यावरून फक्त हे दोन शब्द बोलले माझे मिस्टर मधुकर पाटील तर त्यांना पूर्णपणे राकेश पाटील आणि बंडू काका हे सगळे जण आम्हाला टॉर्चर करतायत त्यांनी असं करायला नको पाहिजे पूर्णपणे महिन्यापासून हे आम्हाला कोणत्याही कोणत्याही पद्धतीने टॉर्चर केलं जात आहे आमची आणि आज आजपर्यंत आमच्या गावाची कुठल्याही प्रकारची तक्रार नाहीये आम्ही सगळे शांततेत आणि पद्धतशीर हे राहतो गावातला विषय गावातच मांडण्यात आला होता आमचा कुठलाही प्रकारचा विरोध नाहीये प्रकार असा आहे की आमच्या गावात एक कुष्ठरोगी कपल राहत सो त्यांच्या घरावरून हा मुद्दा आहे तर त्यांना गावातले व्यक्ती व्यवस्थित जागा ब बघून देणार होते बट बंडू काकांचं म्हणणं आहे की जी त्यांनी निश्चित केली आहे की ती त्याच जागेवर बांधतील अशी त्यांची जिद्द आहे बट मग त्यांनी गावात बसून चार व्यक्ती असा काही सल्ला घेतला नाही फक्त तिथे जिद्द दाखवली त्यांना साथ देणार राकेश पाटील आमच्या गावातीलच व्यक्ती आहे बस तर या प्रकरणी बंडू काका बच्चाव यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली पाच वर्षापासून मोरे दाम्पत्य वाढीत होते तेव्हा त्यांना घरासाठी जागा व प्यायला पाणी दिले गेले नाही आम्ही त्यांच्यासाठी घर बांधायला घेतले तेव्हाच काही लोकांना सहानुभूती कशी निर्माण झाली ज्यावेळी विरोधकांवर गुन्हे दाखल झाले त्यानंतरच घरासाठी जागा देण्याच्या दिशाभूल करणार आहे जर हे इतके आदर्श आणि चांगले होते तर पाच वर्ष ती आदिवासी वृद्ध मायला गावाच्या बाहेर ठेवलं वाळीत टाकलं व तेव्हा का जागा दिली नाही तेव्हा का ठराव केला नाही तेव्हा का त्याचा ते द्वेष केला आणि त्याच्यानंतर यांना जर त्या माऊलीविषयी विरोध नव्हता मग पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आम्ही आदिवासी वस्ती जवळ जर ती जागेचं भूमिपूजन करतो त्याला का विरोध केला ती जागा का नाकारली आणि आणि ज... ठराव केला आता है सांता है। हे के सांगता येत हे केव्हा मागच्या दहा दिवसापूर्वी गुन्हा दाखल झाला आंदोलन झालं केस करायला निघाले तेव्हा हे सगळं हे दिशाभूल करणार आहे आणि जो ठराव केला तोही विरोधात केलेला आहे जागा नाकारलेली आहे जागाच्या बाहेर जंगलात कुठेतरी लांब बांधा अशा प्रकारचा केलेलं आहे तो संविधानामध्ये आणि कायद्याला अभिप्रेत नाही म्हणून पंचायत समिती किंवा शासकीय ले, शासकीय दरबारामध्ये तो खारिज करण्यात आलेला आहे आणि हे सगळं दिशाभूल करणार आहे